नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा double O academy learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. अंगणवाडी सुपरवायझर मुख्य सेविका परीक्षेचा टाइम टेबल वेळापत्रक आलेला आहे. कधीपासून परीक्षा होणार आहे, परीक्षेचा दिनांक किती शिफ्ट मध्ये होणार आहे, त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्याच्या अगोदर अकॅडमीमध्ये एक अंगणवाडी सुपरवायझर करिता fast track revision batch start झालेली आहे. यामध्ये महिला बाल विकास विभाग जी परीक्षा आहे त्याच्याकरिता पण fast track revision batch available आहे. यामध्ये आयसीडीएस संगणक विषयासहित सर्व विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. या बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असेल. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपण आपल्याला मिळणार आहेत. लेक्चर जे आहे ते तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. या बॅचची जी फी आहे अत्यंत कमी दरामध्ये पाचशे पंचावन्न रुपयामध्ये एक मंथ वन मंथ व्हॅलिडिटी तुम्हाला मिळणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, जास्त वेळ न घेता जी अपडेट आलेली आहे त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, महिला बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य, सीबीडी बेलापूर या ठिकाणचं नुकतंच प्रसिद्धीपत्र आलेलं आहे. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना या विभागाच्या अधीनस्थ एकशे चार नागरी प्रकल्प कार्यालयातील गट क संवर्गातील मुख्य सेविका नागरी प्रकल्प वेतन श्रेणी एस थर्टीन सरळ सेवा कोट्यातील रिक्त असलेली पदे भरण्याकरिता पात्र उमेदवाराकडून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले होते. भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील गट क संवर्गातील मुख्य सेविका नागरी प्रकल्प वेतन श्रेणी एस थर्टीन नुसार सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरिता पात्र उमेदवाराकडून सदर संवर्गाची सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने कॉम्प्युटर बेस वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपामध्ये ऑनलाईन परीक्षा चौदा फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी, म्हणजे आपण जे सकाळी सांगितलेलं आहे, अपडेट दिलेला आहे, तुमची एक्झाम फेब्रुवारीमध्ये होणार आहे आणि तोच टाइम टेबल आता आलेला आहे. चौदा फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी या कालावधीमध्ये होणार आहे. त्यानंतर तेवीस फेब्रुवारी, सव्वीस फेब्रुवारी आणि सत्तावीस फेब्रुवारी ते दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी एकात्मिक बाल विकास सेवा योजना व टीसीएस कंपनी मार्फत विविध परीक्षा केंद्रावर वेगवेगळ्या शिफ्ट मध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. सदर ऑनलाईन परीक्षेचे सविस्तर वेळापत्रक खाली दिलेलं आहे. यामध्ये आपण बघूया चौदा फेब्रुवारी वार शुक्रवार नव्वद मिनिटाचा कालावधी असणार आहे परीक्षेचा. तीन शिफ्ट मध्ये नऊ ते साडे दहा या कालावधीमध्ये तुमची सुपरवायझर अंगणवाडी सुपरवायझर मुख्य सेविका परीक्षा होणार आहे. आयसीडीएस ची परीक्षा होणार आहे. बरेच विद्यार्थी परत कमेंट करतात महिला बाल विकास आहे का आयसीडीएस आहे? आयसीडीएस महिला बाल विकास ची आहे. त्यानंतर बावीस फेब्रुवारी, चौदा फेब्रुवारी नंतर बावीस फेब्रुवारीला डायरेक्ट एक्झाम असणार आहे नऊ ते साडे दहा फर्स्ट शिफ्ट. त्यानंतर बावीस फेब्रुवारीचे तीन शिफ्ट आहेत, नऊ ते नऊची शिफ्ट आहे, साडेबाराची आणि चार ते साडेपाचची शिफ्ट असणार आहे. त्यानंतर तेवीस फेब्रुवारी संडे नऊ ते साडेदहा फर्स्ट शिफ्ट, त्यानंतर बारा साडेबारा ते दोन आणि चार ते साडेपाच अशा तीन शिफ्ट मध्ये परीक्षा होणार आहे. पुढे सव्वीस फेब्रुवारीला बुधवारी नऊ ते साडेदहा या वेळेमध्ये शिफ्ट फर्स्ट असणार आहे. शिफ्ट सेकंड साडेबारा ते अडीच, साडेबारा ते दोन आणि चार ते साडेपाच या तीन शिफ्ट मध्ये. त्यानंतर सत्तावीस फेब्रुवारी आणि दोन मार्च या कालावधीमध्ये पण तुमची तीन शिफ्ट मध्ये अंगणवाडी सुपरवायझर मुख्य सेविका ज्याला आपण म्हणतो त्याची परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे टीसीएस कंपनी मार्फत. आता सर्वांनी तयारीत राहायचं आहे. Integrated Child Development Service Scheme I C D S exam schedule प्रसिद्ध झालेला आहे. आता शेवटचे दिवस राहिलेले आहेत, त्याकरिता तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यासाचा सराव जो तुम्ही आतापर्यंत अभ्यास केलेला आहे त्याचा रिव्हिजन करणे गरजेचं आहे. याकरिता अकॅडमीमध्ये बॅच स्टार्ट झालेली आहे, so fast track revision batch. यामध्ये तुम्हाला फ्री मध्ये टेस्ट सिरीज अवेलेबल असणार आहे. जास्तीत जास्त सराव, एक्झाम ग्रुप टाइम तुमच्याकरिता नवीन आलेला आहे, त्याचे प्रॅक्टिस होण्याकरिता, टाइम मॅनेजमेंट कव्हर होण्याकरिता तुम्हाला या टेस्ट सिरीजचा असेल किंवा बॅचचा नक्कीच फायदा होणार आहे. याकरिता तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला आयसीडीएस, कम्प्युटर, पोषण अभियान सहित मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके या सर्व विषय शिकवले जाणार आहेत. तसे आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.